पंढरपूर तालुक्यामध्ये काल दिवसभर पावसाची हजेरी होती. अनेक ठिकाणी पावसानं झोडपून काढल्यानं ओढे नाले वाहू लागलेत. पंढरपूर तालुक्यातील पुळूज ते पुळूजवाडी या रस्त्यावर असणाऱ्या ओढ्याला उन्हाळ्यामध्ये पाणी आले असून काल दिवसभर झालेल्या जोरदार पावसामुळं हा ओढा वाहू लागलाय. उन्हाळ्यात ओढा वाहण्याची ही पहिलीच वेळ असून हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तवलेला अंदाज हा सध्या खरा ठरत असल्याची अनुभूती सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना येत आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये काल मंडलनिहाय झालेला पाऊस याप्रमाणे: करकंब 28 मिलीमीटर, पटवर्धन कुरोली 9 मिलीमीटर, भंडीशेगाव 27 मिलीमीटर, भाळवणी 9 मिलीमीटर, कासेगाव 27 मिलीमीटर, पंढरपूर 48 मिलीमीटर पाऊस झाला आहे. तुंगतला 36 मिलीमीटर, चळे 28 मिलीमीटर, तर पुळूज मंडलमध्ये 37 मिलीमीटर इतका पाऊस झाला असून एकूण पाऊस हा 249 मिलीमीटर झाला असून पंढरपूर तालुक्यातली कालची सरासरी पाऊस हजेरी ही 27.66 मिलीमीटर इतकी आहे. अजूनसुद्धा पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे आणखी 30 तारखेपर्यंत पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यांकडून तसेच हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात येतोय.